हॅलो गाईज, हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha Satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, मी आले पुण्यामध्ये, थोडंसं घ्यायचं होतं मला थोडंसं सामान वगैरे, त्यामुळं. तर चला, मी आता काय काय घेणार आहे ते तुम्हाला दाखवते. अँड चला.
तर गाईज, हे पुण्यातलं मनीष मार्केट आहे आणि ते खूप ज्वेलरी पण स्वस्त भेटते, कपडे पण खूप स्वस्त भेटतात. तुम्ही कधी पुण्यात आले तर नक्की इथे शॉपिंग करायला या, कारण की मी तर इथंच नेहमी करत असते शॉपिंग.
तर गाईज, मला थोडंसं घ्यायचं होतं, तर मी घेतलेत जे पाहिजे होतं ते मला. तर चला बघू अजून काय भेटतंय का मला घेण्यासाठी. चला. तर गाईज, मला थोडंसं ज्वेलरी पण घ्यायची होती आणि थोडंसं मेकअपचं सामान पण घ्यायचं होतं. तर आता मी ते मला लागत होतं, तर हे घेतलंय मी. तर गाईज, मी ब्लेंडर घेतलेला आहे आणि बघते अजून काय भेटतंय का थोडंफार सामान.
मला काय माहिती, काय घ्यायचं नाही का दुसरं? ए Surekha, घे कोणतं?
तर गाईज, मी इथे कानातले वगैरे पाहत आहे आणि मला खूप कन्फ्युजन होतंय. असं कधी काय बाहेर घ्यायला गेलं की कोणतं घ्यावं काही सुचतच नाही. भले ज्वेलरी असो किंवा कानातले, ड्रेस, कपडे काहीही असो, खूप कन्फ्युजन होतं मला. तर बघू आता.
हा, घे कोणता पण, एक नंबर.
तर गाईज, हे पुण्यामधलंच होलसेलचं दुकान आहे. सगळे कपड्यांमध्ये सर्व भेटतं इथे, काही भेटत नाही असं नाही आहे, सगळं टोटली भेटतं. तर खूप कमी रेंजमध्ये पण भेटतात हे ते कपडे वगैरे सगळं. तर आम्ही नेहमीच इथे येत असतो. तर जे मला पाहिजे होतं सामान ते आज आता घेणार आहे मी, पोरांसाठी पण, माझ्यासाठी पण. तर चला बघूया.
मस्त होत आहे हे म्हणजे होलसेल.
इकडे काय आहे? चालतंय. तर गाईज, घेतले जे लागत होतं मला सामान ते.
चला झालं. म्हणजे येलो कलर आपला हा पण चालेल. आणि मऊ आहे ना कपडा एकदम, चालतंय. ब्लॅक तो एक ठीक आहे. तर गाईज मला जे पाहिजे होते कपडे छोटे छोटे सगळे घेतलेत, मुलांसाठी पण आणि माझ्यासाठी पण घेतलेले आहेत. मी पुण्यात आले बरं का घेण्यासाठी, कारण की इथं खूप स्वस्तामध्ये भेटतात आणि होलसेलमध्ये भेटतात, खूप कमीमध्ये भेटतात. तर घेऊन झाले फायनली आमचं इकडं सगळं. तर काही जिथे बघा किती छान असं काय आहे खंडोबाचं मंदिर आहे बघा, किती छान असं सजवले. Wow, very nice. चला बघते आतमध्ये कसं आहे. जरा आले तर अनिशान दर्शन पण घेते देवाचं पण इथे खंडोबाचं. तर चला. तर गाईज आता थोडीशी भूक लागलेली आहे, तर आम्ही आता इथं खायला आलोय. सॉरी, सँडविच आहे, एक सँडविच आहे. ऐसा एकदम बना के रखते हैं क्या? दे दो हमको जल्दी. तर गाईज सँडविच
एक नंबर आहे का? चांगलं लागतं का?
एक नंबर. भैया डोसा पण द्या ना. मला पटापटा फिनिश करते, डोसा पण खायचा बरं, भूक लागले अख्खं पुन्हा फिरून फिरून.
घ्या डोसा, घ्या डोसा.
चला डोसा पण खाते गरम गरम, मस्त.
कसा लागतो?
बटाटा किधर गया बटाटा? आलू है ना इसमें डाला हुआ?
सब है, आलू है, गोभी है, बस.
आलू है ना? आलू.